बेकायदेशीर शस्त्र साठ्यावर सांगली पोलिसांचा घाव एक पिस्तूल एक तलवार जप्त दोन इसम अटकेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली आणि दोन वेगवेगळ्या कारवायांमधून विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्या दोन इसमांना जेरबंद करत त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि एक लोखंडी तलवार असा मुद्देमाल जप्त केलाय पहिली कारवाई तासगाव तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार तासगाव तालुक्यातील कोरोली एम येथील रोहित मच्छिंद्र माने वैसवित सव्वीस हायसम गावटी बनावटीचे पिस्तूल घेऊन करोली एम फाटा तालुका मिरज या परिसरात फिरत असल्याचे समजले सहायक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने छापा टाकून माने याला ताब्यात घेतले तपासात त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना नसल्याचे निष्पन्न झाले त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे पिस्तूल जप्त करण्यात आले असून त्याच्यावर भारतीय शस्त्र अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे दुसरी कारवाई विटा चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विटा शहरात नगर परिसरात साईनाथ सुनील धुमाळ वैवीस हा इसम हातात तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलिसांनी तात्काळ धुमाळ याला ताब्यात घेतली असता त्याच्याकडे शस्त्र परवाना नसल्याचे आढळले त्याच्याकडून तीनशे रुपये किमतीची लोखंडी तलवार जप्त करून भारतीय शस्त्र अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे या संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक संदीप पुंगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार सागर टिंगरे दरिबा बनगर सतीश माने अनिल कोळेकर मच्छिंद्र बरडे संदीप नलावडे नागेश खरात अमर नरडे अमित शाह फकीर सागर लवटे संदीप गुरव उदयसिंह माळी प्रकाश पाटील तसेच सहायक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सूर्यकांत साळुंके संजय पाटील हनुमंत लोहार सोमनाथ गुंडे अतुल माने अमर नरडे प्रमोद साखरपे सुनील जाधव हो अभिजित ठाणेकर सोमनाथ पतंगे शिवाजी सीत गणेश शिंदे आदींचा सहभाग होता या मोहिमेतून सांगली पोलिसांनी पुन्हा एकदा विरुद्ध कडक पवित्रा घेतला असून अवैध शस्त्रसाठा रोखण्यासाठी पुढील कारवाया सुरू राहणार आहेत अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा